महाविकास आघाडी सरकारचे नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वात पुकारलेल्या जन आक्रोश शेतकरी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात मुक्या जनावरांची संख्या वाढली असून तर शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी देखील महिलांसोबत जेवण बनवले. त्यांनी या ठिकाणी चुलीवर भाकरी करत आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या कांद्याला, दुधाला भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही पुकारलं आहे. आम्ही सर्व महिला या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेत आहोत. म्हणून आज आम्ही महिलांनी आलेल्या शेतकऱ्यांना कलेक्टर ऑफिस समोर चुली जेवण घालणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत. शेतकऱ्यांच्या व महिलांच्या तीव्र भावना शासनाच्या विरोधात होऊ लागल्या आहेत.
नमस्कार. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण शेतीमालाच्या हमी भावाबाबत आणि दुधाच्या दरवाढीच्या बाबत आज सकाळी अकरा वाजल्यापासून आपण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. या मुजोर सरकारमधील काही अधिकारी आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना सुद्धा साधी भेट घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले नाही. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी नम्र अशी विनंती करतो की आपण उद्या आपलं गोधन घेऊन आणि जास्तीत जास्त संख्येने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजर राहणं गरजेचं आहे. कारण सरकारला आपल्याला जाग आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी आता स्वस्थ बसायचं नाही. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही यामागं सर्वात महत्त्वाची प्रामुख्य.
maharashtra T V twenty फोरसाठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.